दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात सर्वच पक्षांचा प्रचार जो आहे तो शिगेला पोहोचलाय. शिवसेनेचे अरविंद सावंत आणि काँग्रेसचे मिलिंद देवरा हे दोनही प्रमुख उमेदवारांनी प्रचाराला अगदी गती दिली आणि त्यातच आता मनसेकडून प्रत्यक्ष काँग्रेसच्या बाजूने निवडणुकीचा प्रचार केला जातोय. त्यामुळे या प्रचारात आता रंगत आणखीनच वाढली आहे.
लोकसभा निवडणुकीसाठी दक्षिण मुंबईचे आजी माजी खासदार त्वेषानं प्रचाराच्या मैदानात उतरले. त्यातच मतदारांच्या गाठीभेटीचा सपाटा लावलाय, कारण परिस्थिती फार बदलली आहे. शिवसेनेचे अरविंद सावंत विरुद्ध काँग्रेसचे मिलिंद देवरा यांच्यात तुल्यबळ लढत पडणार आहे. प्रचाराच्या निमित्तानं सावंत आणि देवरा यांच्यात कामगिरीवरून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडू लागल्या. गेल्यावेळी नरेंद्र मोदी यांच्या लोकप्रियतेच्या लाटेनं अरविंद सावंत विजयी झाले होते, असा प्रचार विरोधकांकडून केला जातोय. त्यामुळे यंदा स्वकर्तृत्वावर जिंकून येत आपल्या राजकीय विरोधकांची तोंड बंद करण्याचं आव्हान सावंत यांच्यापुढे आहे.
पाहताय की आत्ताचा हा प्रचार की साखळी स्ट्रीट, मौलाना आझाद रोड, मुस्लिम बहुल एरियामध्ये प्रचार सुरू आहे आणि आपण पाहताय की मुस्लिम लोक सुद्धा किती उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत, महिला प्रतिसाद देत आहेत, खिडकीतून हात करत देत आहेत. हे सगळं पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की मी निश्चितपणे मागच्यापेक्षा अधिक मतानं जिंकणार आहे.
त्यातच मतदार राजा आपल्याला मतदान करेल असा विश्वास अरविंद सावंत यांनी व्यक्त केलाय. सावंतांनी मतदार आपल्याला निवडून देतील अशी अपेक्षा व्यक्त केली असली तरी मनसेकडून त्यांना खो मिळण्याची शक्यता आहे, कारण मराठी माणसाची विभागली जाणारी मतं आता कोणाच्या परड्यात आपलं बहुमोल मत टाकतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे लोकसभा निवडणुकीत मोदी शहा यांचा पराभव करण्यासाठी राज्यभर सभा घेत आहेत, तर दुसरीकडे त्यांचे कार्यकर्ते काँग्रेस NCP उमेदवारांच्या प्रचारात सहभागी होत आहेत. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडून त्यांना तशा सूचना देण्यात आल्या, त्यामुळे देवरा सुखावलेत तर सावंत दुखावलेत.
जुने इमारतीमध्ये राहणारे भाडेकरू असो, पोलीस कर्मचारी असो, BST कामगार असो, त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी गेल्या 5 वर्षात ह्या विभागाचे शिवसेनाचे खासदारांनी काय केले? आणि सर्वांचं म्हणणं आहे की खासदार कुठे आहे? तर मला पूर्ण खात्री आहे की ह्या वेळेस दक्षिण मुंबईचे मतदाता आणि खास करून सर्वसामान्य मतदाता पुन्हा एकदा मला सेवेची संधी द्याल.
मोदी आणि अमित शाह हे दोन्ही दिसता कामा नये, कारण का हे 5 वर्षापूर्वीचे माणूस वेगळा होता आणि आत्ताचा माणूस बदललेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी आपण पण त्या पद्धतीने बदलणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्हाला यांच्या विरुद्ध प्रचार करायला सांगितलेलं आहे.
काँग्रेस, भाजप आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या खासदारांनी या मतदारसंघाचं संसदेत प्रतिनिधित्व केलंय. मतदारांनी प्रत्येक पक्षाला इथं आजमावलंय. पण यंदा कोणाला संधी द्यावी याबाबत मतदारांच्या मनात नक्कीच खल सुरू असणार आहे, कारण हवा बदलतीये. त्यातच मनसेची मतं निर्णायक भूमिका बजावणार आहेत. त्यामुळे मतदार राजा कोणावर कृपा करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Dinesh Dukhande, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.